शहरातील पाणी प्रश्न, स्वच्छता आणि अन्य नागरी सुविधांचा प्रश्न सोडवण्यासाठी Jalna पालिका प्रशासनाने येत्या 15 दिवसात सकारात्मक पाऊल उचलावे, अन्यथा आगामी काळात काँग्रेस पक्षाच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा युवा नेते अक्षय गोरंट्याल यांनी दिला आहे. Jalna शहरवासियांच्या हक्काच्या असलेल्या जायकवाडी योजनेतून अंबड शहराला 12 MLD पाणी देण्यास आपला ठाम विरोध असून गरज पडल्यास Jalna शहर बंदची हाक देण्यात येत असल्याचा इशारा देखील त्यांनी दिला आहे.
Jalna शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या जायकवाडी धरणात मुबलक पाणीपुरवठा असताना देखील Jalna शहर महानगरपालिकेच्या गलथान आणि बेजबाबदार कारभारामुळे शहरात 15 ते 20 दिवसाआड पाणी पुरवठा केला जातोय. त्यात देखील अपुरा आणि दूषित पाणी पुरवठा होत असल्यामुळे शहरातील नागरिकांमधून विशेषतः महिलांमधून संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. अनेक भागातील नागरिक महिलांनी आमदार कैलास गोरंट्याल, युवा नेते अक्षय गोरंट्याल यांची भेट घेऊन पाणी प्रश्नासंदर्भात असलेल्या व्यथा मांडल्या. त्यानुसार बुधवारी सायंकाळी 10:30 ते दुपारी 3:30 वाजेपर्यंत महानगरपालिकेसमोर लक्षवेधी धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी काँग्रेस पक्षाचे सर्व नगरसेवक उपस्थित होते.
बघा, आजच्या आंदोलनची असं रूपरेषा आहे की जे Jalna शहरात जे पाणी पुरवठा तुम्ही महानगरपालिकातर्फे 15 ते 20 दिवसात एकदा होत होती, त्याला आम्ही त्यांना असं मागणी केली आहे की तुम्ही हफ्त्यात कमीत कमी एकदा तरी पाणी पुरवठा करा, एकदा ते दोनदा. कारण जेव्हा आमची नगरपालिका होती तेव्हा आम्ही हफ्त्यात एक ते दोनदा कमीत कमी पाणी पुरवठा आम्ही करायचो. त्यानंतर आमची दुसरी मागणी अशी होती की स्वच्छतामध्ये आपला जे रँक आहे ते खूप पाठीमागे गेल्याने शहरात सगळीकडे अस्वच्छताचे ढिगार जमले आहे. जेव्हा नगरपालिका होती तेव्हा आपला देशात, जेव्हा माझी आई नगराध्यक्ष होती तेव्हा देशात आपला स्वच्छ सर्वेक्षणमध्ये रँक होता 22. आता महानगरपालिकामध्ये रूपांतर झाल्यानंतर फक्त 2 वर्षात आता रँक आला 195 इन 2023. हे खूप वाईट गोष्ट आहे आपल्या शहरासाठी. तर ह्याला तुम्ही आता परत स्वच्छताची सुधारणी करा. तेव्हा घंटागाड्या रोज फिरायचे, आता घंटागाड्या 10 दिवसात फक्त एकदा येणार, ते पण कॉलनीमध्ये, आणि त्याच्यात 17 घंटागाड्या आज बंद आहे. तेव्हा 48 घंटागाड्या रोज फिरायची, आता 17 गाड्या फिरत नाही. हे आमचा दुसरा मुद्दा. तिसरा मुद्दा आहे की सगळीकडे बंद पथदिवे, त्याला तुम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये चालू करा. त्यानंतर जे मोती तलाव आहे तिकडे माननीय भगवान श्री गौतम बुद्ध यांचे जे पुतळा आहे त्याला उभारणीसाठी तुम्ही लवकरात लवकर त्याची वास्तू उभं करा, कारण त्याच्या 10 लाखाचे फंड जमा आलेला आहे ह्यांच्याकडे. आणि त्यानंतर 19 तारखेला आमचे MAHARASHTRA चे दैवत श्री आदरणीय छत्रपती शिवाजी महाराज यांचे जयंतीनिमित्त आम्ही तिकडे एक हायड्रॉलिक सीडी बसवली होती माननीय आमदार कैलास सेठ यांच्या मार्गातून.
पण स्वखर्चाने त्यांनी दिलं होतं, पण त्याला एक टेम्पररी त्यांनी त्या दिवशी आम्हाला बनवून दिला, त्याला परमनंट त्यांनी एक बेस नाही दिला. जेव्हा ते बेस परमनंट बनवून देणार तर ते आम्ही हायड्रॉलिक सीडी हँडओव्हर करून टाकणार आणि ते हायड्रॉलिक सीडीनीच आपण ह्यानंतर महाराजांचं अभिवादन करणार ह्यानंतर. आणि काय की जे अंबड नगर परिषद आहे ते 4 MLD पाणी जालन्याकडून उचलत आहे आणि जालना त्यांना 4 MLD पाणी एवढ्या टाईमपासून देत आहे की त्यांचं 7 कोटीपेक्षा जास्त थकबाकी आज जमा झाली आहे. त्याची तुम्ही वसुली करा आणि त्या पैशांनी जालन्यात जे लिकेजेस झाले ते सगळे तुम्ही दुरुस्त करा. आणि वरून त्यांना आता प्रेशर आला आहे की 12 MLD तुम्ही अंबडला द्या, हे चुकीचं आहे आणि आम्ही याचा तीव्र निषेध करतो. आणि जर अंबडला 12 MLD पाणी तुम्ही देण्याची जर काही तुमची प्रक्रिया आम्हाला दिसली तर आम्ही जालना बंद करणार, ह्याचा आम्ही इकडे माझ्या किंवा आमचे सगळे सहकाऱ्यांतर्फे मी इकडे आज तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छितो. आणि अंबडला कुठल्याही परिस्थितीमध्ये 12 MLD पाणी नाही भेटलं पाहिजे, हे आमची भूमिका राहणार. आणि 4 MLDचे पण पैसे तुम्ही आता वसुली करा.
प्रतिनिधी नाझीम मनियार, NTV news Marathi, Jalna.